नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपलं स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. चांगल्या कामाचा चांगला परिणाम.
दिसतं का ते आता?
गेली अनेक दिवसापासून अंबड तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागात समस्त महाजन ट्रस्ट आणि प्रशासन, शासन व शेतकरी यांच्या माध्यमातून अंबड तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी नदी नाले खोलीकरणाचे अनेक कामे झाली.
हां, हे काय वाहिलेलं, हे काय वाय हे
त्यातील एक काम म्हणजे अंबड ते मार्डी रोडवरील श्री अरविंद कुमार सोडानी यांच्या शेतातील ओढ्याचे चाळीस फूट रुंद आणि वीस फूट खोल खड्डे करून वॉटर बँक तयार करून खोलीकरण करण्यात आले होते.
दिसतं का ते आता? हां, हे काय वाहिलेलं, हे काय वाय हे
आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाऊस पडला आणि या पहिल्याच पावसा पावसामध्ये तो ओढा शंभर टक्के भरला गेला.
दिसतं का ते आता? हां, हे काय वाहिलेलं, हे काय वाय हे
पूर्वी हे पाणी वाहून जात होते. मह याचा परिणाम म्हणून आज त्या परिसरातील सर्व कोरड्या विहिरींना पाणी भरपूर पाहावयास मिळाले.
कोणाचं
या कामे माननीय तहसीलदार साहेब, माननीय कृषी अधिकारी साहेब, माननीय गट विकास अधिकारी साहेब यांचे मार्गदर्शन आणि समस्त महाद महाजन ट्रस्ट मुंबई व केअरिंग फ्रेंड्स यांच्या माध्यमातून मोफत पोकलेंड उपलब्ध झाल्याने शेतकऱ्याने स्वतः डिझेल टाकून सर्व कामे करून घेतली.
दिसतं का ते आता? हां, हे काय वाहिलेलं, हे काय वाय हे कोणाचं?
शेत शिवारातील नाला, नदी आणि तळे यामध्ये पाणी साठविले गेले. याचा परिणाम म्हणून आज शंभर फूट खोल पूर्वीच्या कोरड्या विहिरी पाण्याने भरल्याचा चमत्कार पाहावयास मिळाला. ही निसर्गाची किमया पाहून परिसरातील लोकांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला.